मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटप. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त parbhani शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्णांना बिस्किट व फळ वाटप करण्यात आले. मोठा मारुती पंचक्रोशीमधील सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरविंद काका देशमुख, दादासाहेब नाईकवाडे, रुस्तमराव नाईकवाडे, गोविंदराव रायमाले, रमेश देशमुख, शरद देशमुख, जनार्दन लंगोटे, बबलू लामाडे, मयूर देशमुख, सतीश देशमुख सह मोठा मारुती संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla marathi या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
दादा जरांगे पाटील यांचा वाढदिवसानिमित्त श्री मोठा मारुती संस्थान देशमुख गल्ली परिसरातील सर्व मराठा बांधवांनी वाढदिवस साजरा करण्याचा निश्चित करून शासकीय वैद्य-, वैद्यकीय आपला गोरगरीब जनतेला फळ वाटप, बिस्किट वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. मनोजदादा मराठा समाजासाठी संघर्ष योद्धा लाभले, त्यानिमित्त मराठा समाज त्यांच्या पाठीशी सदैव राहील आणि पुढील वाटचालीस त्याला आम्ही सगळेजण सहकार्य करण्याची तयारी ठेवली आहे.